अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे गुरुवार. सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. तर आज बघा मी गुरुवार केला आहे, म्हणजे स्वामींचे मी 11 गुरुवार केलेले आहेत, त्यातला माझा हा दुसराच गुरुवार आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया मी कशा पद्धतीने गुरुवारची मांडणी करते, पूजा करते किंवा उपवास, स्वामींना नैवेद्य काय दाखवते, सगळं मी तुमच्याशी असे शेअर करेन. आणि मी कोणत्या कोणत्या सेवा करते हे सुद्धा तुमच्याशी शेअर करेन. आणि आत्ता बघा घड्याळ जस्ट 7 वाजलेले आहेत. मी उठलेले आहे, आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. आता पटकन चहा घेते आणि मग तुमच्याशी बोलते. चला तर मग.
त्यानंतर बघा माझी देवपूजा वगैरे झाली होती आणि फक्त पूजा आणि मांडणी करायची होती. तर पहिल्यांदा मी स्वामींना उटणं लावून घेतलं. उटण्याने स्वामींच्या मूर्ती स्वच्छ करून घेतली. तर पहिला जर तुमच्याकडे उटणं वगैरे काही नसेल तर तुम्ही नुसता अभिषेक घाला. तर त्यानंतर बघा स्वामींची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून परत मी कापडाने स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
अभिषेक घातल्यानंतर परत मी स्वामींची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि जे आपलं अभिषेकचं पाणी असतं बघा, ते आपण इथं इथं तिथं न टाकता एखाद्या झाडाला घालावं. तर परत बघा मी स्वामींची एका स्वच्छ कापडाने मूर्ती पुसून घेतली आणि अभिषेकचं जे पाणी होतं ते झाडाला घातलं. नंतर बघा मी एका वाटीत थोडंसं दूध घेतलं आणि तुळशीला कच्चं दूध दर गुरुवारी घालायचं असतं, तर मी तुळशीला थोडंसं कच्चं दूध आणि अगरबत्ती वगैरे लावून तुळशीला नमस्कार केला. त्यानंतर 8:30-9 वाजले होते, तर मला पूजा करायची होती. तर बघा पूजा मी कशी करते. तर जिथं आपण पूजा करतो तिथली जागा, फरशी वगैरे स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही चौरंग किंवा पाट घेऊ शकता आणि त्या पाटावर एक पिवळं कापड अंथरायचं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा मी इथं आपण जे अभिषेक घातलेली स्वामींची मूर्ती होती ती ठेवली आहे. माझ्याकडे छोटासाच एक आसन होतं स्वामींसाठी चौरंग, तो मी तिथं घेतला आहे आणि त्याच्यावर एक वस्त्र अंथरलं आहे. आणि स्वामींच्या डाव्या साईडला बघा मी घंटी ठेवलेली आहे आणि उजव्या साईडला पाण्याचा एक म्हणजे छोटा तांब्या ठेवलेला आहे. त्यानंतर मी स्वामींना हिना अत्तर लावलेला आहे. आपल्या महाराजांना हिना अत्तर खूप आवडतं. तर बघा त्यानंतर मी एक फळ ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जे फळ असेल तर तुम्ही ठेवू शकता. तर आणि त्यानंतर एका वाटीत मी साखर घेतली आहे आणि साखर नैवेद्यासाठी ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या म्हणजे जे आपण मांडणी केलं आहे तिथं फुलं वाहून घ्यायची आहेत. फुलं वाहून घेतल्यानंतर स्वामींना आपण अष्टगंध किंवा टिळा लावायचा आहे. तर बघा मी इथं स्वामींना अष्टगंध लावून घेतला. शेवटी मी आपली जी जपाची माळ असते ती एका साईडला ठेवलेली आहे आणि जी तुम्ही रोज जप करता ज्याने ती माळ आहे. आणि त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत जे की आपल्याला पूर्ण त्याचं पठण करायचं आहे ते एका साईडला मी ठेवलेलं आहे पूजेसाठी. आणि त्यानंतर बघा मी अशी एकदम सिंपल मांडणी केलेली आहे, अगदीच असं काय तामझाम केलेला नाही आहे. आणि मी नेहमी अशीच मांडणी करते. परत एकदा तुम्हाला सांगते. तर एक पाट घ्यायचा आहे, पाटावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याची स्थापना तिथे करायची आहे. स्वामींच्या डाव्या बाजूला आपल्याला घंटी ठेवायची आहे आणि उजव्या बाजूला एका छोट्याशा भांड्यात किंवा फुलपात्रामध्ये तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर छोट्याशा वाटीत खडीसाखर किंवा साखर किंवा ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता. तर एखादं फळ पण ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा मी एकदम सिंपल मांडणी केलेली आहे आणि जेवढी माझ्याकडे फुलं मला मिळाली तेवढी मी फुलं ठेवलं म्हणजे आरास केलेली आहे. तर बघा आपल्या स्वामींना असं काही तुम्ही आरास किती करता, तुम्ही नैवेद्य किती नैवेद्य काय दाखवता, प्रसाद किती वाढता हे आपले स्वामी बघत नाही. तुम्ही सेवा किती मनापासून करता हे स्वामी आपले बघतात. तर बघा इथं मी निरांजन लावलेलं आहे आणि त्यानंतर मी आता सेवा चालू करणार आहे. तर मी काय काय सेवा करते, तर मी इथं बघा अगरबत्ती लावून घेतलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि बसण्यासाठी एक सतरंजी अंथरलेली आहे, समोर एक पाट आहे आणि हा ग्रंथ कधीही खाली ठेवायचा नाही, तर एका पाटावरच तुम्ही तो ठेवा किंवा आपल्याला तो हातात पण घ्यायचा नाही आहे. तर इथं बघा मी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत आहे. तर 1 ते 21 अध्याय माझे पूर्ण वाचून झाले. अध्याय वाचून झाल्यानंतर मी स्वामींचा जप केला. जप केल्यानंतर तारक मंत्र म्हणले आणि एवढी सगळी सेवा होईपर्यंत 10:30 वाजले होते. तर 10:30ला मी स्वामींची आरती केली आणि नैवेद्य दाखवला. तर इथं माझ्या सगळ्या सेवा करून झाल्या होत्या. तुम्ही कशा पद्धतीने पूजा मांडणी करता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळपासून काय तुमच्याशी बोलणं नाही झालं. चला म्हटलं आता बोलूया. 5 वाजलेत आणि आत्ता चहा घेतला आहे. सकाळी एकदा चहा घेतलेला, त्यावर आत्ता चहा घेतला आहे. उपवास आहे, उपवासा दिवशी मी काही खात नाही, शाबू वगैरे नाही आवडत. मग आत्ताच चहा घेतला, फ्रेश झाले, म्हटलं चला बोलूया तुमच्याशी. तर बघा, सकाळी तुम्ही सेवा बघितली असेल मी कशी करते. अगदी साधी मांडणी मी करते, जास्त म्हणजे जास्त अशी आरास वगैरे असं काही नाही करत. अगदी सोप्या पद्धतीत, साध्या पद्धतीत मी मांडणी करते. आणि आता सगळ्या सेवा वगैरे झाल्यात माझ्या आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर स्वयंपाक काय बनवायचा, स्वामींच्या आवडीचा पदार्थ मी आज करणार आहे. मग काय बनवायचा, तर कांदा भजी. आपल्या महाराजांना कांदा भजी खूप आवडतात, तर म्हटलं चला कांदा भजीच करूया. आणि बाकीचं चपाती, भात, भाजी हे काय आहेच नॉर्मल. आणि आता प्रवल उठेल, प्रवल आत्ता झोपला आहे सकाळपासून. आणि काय नाही, एवढंच. चला तर मग संध्याकाळी भेटू.
त्यानंतर मला इथं जेवण बनवायचं होतं.
तर इथं माझा सगळा स्वयंपाक पूर्ण झाला होता आणि त्यानंतर मला प्रवलला भरवायचं होतं. तर बघा इथं प्रवलला भरवते. प्रवलला भरवल्यानंतर मी स्वामींसाठी नैवेद्याचं ताट करत होते. इथं बघा मी स्वामींसाठी नैवेद्याचं ताट केलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं मी तूप घातलेलं आहे भातावरती. आणि आपण बघा स्वामींचा नैवेद्य करताना कधीही असाच नैवेद्य करायचा नाही. ज्यावेळी आपण स्वामींना नैवेद्य दाखवतो त्या आपण जेवढे पण पदार्थ ठेवले आहेत त्यावर एक एक तुळशीचं पान ठेवावं आणि मगच स्वामींना नैवेद्य दाखवावा. तर इथं मी स्वामींना नैवेद्य दाखवत होते. तर इथं प्रवलसुद्धा त्याच्या स्वामी आजोबांना नमस्कार करत होता आणि त्याचं काहीतरी वेगळंच होतं. त्याला अगरबत्ती हवी होती त्याच्या स्वामी आजोबांना ओवाळण्यासाठी आणि तो अगरबत्ती मागत होता.
तर फायनली बघा माझं सगळं आवरलं आहे आणि 9:30 वाजलेले आहेत, 9:45 झाले ॲक्च्युली. आणि आत्ताच आमचं जेवण वगैरे सगळं झालं, भांडी वगैरे क्लीन म्हणजे सगळं माझं आवरलेलं आहे. चला म्हटलं तुमच्याशी थोडं बोलूया आणि व्हिडिओ पण एंड करूया. तर बघा आजचा हा माझा पहिलाच व्हिडिओ होता किंवा पहिलाच व्लॉग होता. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा पहिला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल तर क्षमा करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Good night.